आज आपण बनवणार आहे भेजा फ्राय. साठी भेजा घेतलाय हा. कांदा, टमाटा, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर.
कांदा टमाटा कापून नाही घेतला, कांदा कापला, टमाटा कापायचा आहे.
हो,
मम्मी टमाटे कापायच्या अगोदर आहे ना भेजा फ्राय करणार.
भेजा फ्राय नाही, भेजा आपण उकळवून घेणार पहिला.
अच्छा, म्हणजे भेजा पहिला उकळून घ्यायचा असतो.
हा, मी धुवून बिन घेतलाय स्वच्छ. हे आता ह्याच्यात पाण्यात टाकूया.
टमाटे कापायच्या अगोदर भेजा उकळून घ्यायचा, म्हणजे भेजा उकळूपर्यंत आपला टमाटे कापून होतात.
हो हो, टमाटे कापून बिया काढून होतात. टमाट्यामधल्या बिया काढायच्या. मी नेहमी बिया काढूनच टमाटे वापरते. हळद टाकली, साईडला ठेवूया आपण. आता आपण टमाटे कापून घेऊया. तोपर्यंत इकडं आपला भेजा हे होते, उकळवून होते. म्हणजे कापून घ्यायचा. मी सगळ्या बिया नेहमी काढून घेते. मी कधी पण टमाटे ना बिया काढून धुवून घेते. हे बघा असा भेजा उकळून झालाय. आता याला बाजूला ठेवूया. कढई घेऊया आपण. कढईमध्ये टाकूया तेल.
3 चमचे तेल टाकूया, कढीपत्ता टाकूया, थोडं जिरं. जिरं आपलं चांगलं भाजलंय, टाकूया कांदा. कांदा चांगला भाजून घेऊया. त्याच्यात टाकूया अद्रक लसूणची पेस्ट, 1 चमचा टाकूया आपल्या अंदाजाने. कांदा चांगला भाजून घेऊया. भेज्यातलं ना पाणी काढून टाकलं सगळं, मी पाणी काढून घेतलं बघा. तर आपला कांदा पण भाजतोय. कांदा भाजत आला की टमाटर पण टाकूया याच्यातच, म्हणजे टमाटर पण भाजेल चांगला.
कांदा टमाटा भाजतोय, म्हणजे टाकूया मसाले आपले. म्हणजे मसाले पण ना चांगले भाजून निघतील. हे बिर्याणी मसाला आहे, जास्त नाही, 1 चमचा आहे. गरम मसाला आहे 1 चमचा, काश्मीरी लाल मिरची आहे 1.5 चमचा, हळद आहे अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा, धने पावडर आहे 2 चमचे. हे बघा. आणि आपला घरगुती मसाला तो 2 चमचे. जास्त तिखट नाही करायचं. थोडं पाणी ओतूया. मीठ चवीप्रमाणे. झालं आपलं चांगलं. मग हे कांदा टमाटा सगळं भाजून झालंय. त्याच्यात टाकूया थोडी कोथिंबीर. जो भेजा आपण हे उकळवून घेतलेला ना तो टाकूया.
म्हणजे टाकूया 2-3 काजूचे तुकडे टाकले मी, त्याने पण छान चव येते. त्याला 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया.
भांडे लावून ठेवा.
5 किंवा 2 मिनिटं बारीक गॅसवर ठेवूया. झाले आपले 2 मिनिटं, छान झालं भेजा पण. ह्याच्यावर आपण आहे ना थोडंसं बटर पण टाकणार आहे. गॅस आता करूया बंद आणि काढून घेऊया. झाला आपला भेजा फ्राय तयार. पावासोबत खावा किंवा चपाती सोबत खावा, बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका.